जत तालुका संख येथील उमेश कुमार सिद्धगोंडा पाटील आणि सुजाता सिद्धगोंडा पाटील यांचे सामायिक साडेदहा एकर जमिनीतील नऊ एकर जमिनीमध्ये चंदन, डाळिंब, चिक्कू, ऊस, आंबा इत्यादी पीक असून या शेतामधून विजेच्या तारांच्या शॉर्ट सर्किटने ठिणगी पडून चार एकर ऊस आणि दीड एकरमधील सातशे चंदनाची झाडे आणि केळीची बाग जळून खाक झाली. यात अंदाजे चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान झाले. अधिक माहिती अशी की सुजाता सिद्धगोंडा पाटील आणि उमेशकुमार सिद्धगोंडा पाटील हे मूळचे कोंडबगी येथील रहिवासी आहेत आणि उमेशकुमार सिद्धगोंडा पाटील हे कोंडबगीचे पोलीस पाटील आहेत. यांचे संखपासून तीन किलोमीटरवर संख ते गुड्डापूर रस्त्याच्या उत्तरेला सामायिक साडेदहा एकर जमीन आहे. या जमिनीत सातशे चंदनाची झाडे, ऊस, आंबा, निलगिरी, नारळ, केळी, चिक्कू, पेरूच्या झाडांची लागवड केली आहे. शेतामध्ये महावितरणचे खांब गेले आहेत. दुपारी साडेचार ते पाच वाजता खांबावरील विजेच्या तारांना घर्षण होऊन ठिणगी पडली. या ठिणगीमुळे वाळलेल्या पालापाचोळ्याने पेट घेतला. उन्हाळा असल्यामुळे सगळीकडे वाळलेले कचरा असल्याने पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण करत ऊसाच्या फडात आणि चंदनाच्या बागेत, केळी, चिकू, पेरू, आंब्याच्या बागेतही आग पसरली. आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आटोक्यात आला नाही. या आगीत शेतातले केलेले ठिबक सिंचनाचे पाईप, पाईपलाईनचे पन्नास काळे पाईप, चंदनाची सातशे झाडे, केळी, चिक्कू, नारळ, आंबा, पेरूची झाडे तसेच औषध मारण्यासाठी आणलेले पंपसेट, शेततलावाचे साठ बाय ऐंशीची ताडपत्री, मोटार तार जळून खाक झाली आहे. यामध्ये चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेचे पंचनामा संखचे तलाठी विनायक भालटे यांनी करून अहवाल वरिष्ठांकडे सादर केला आहे. या नुकसानीचं शासनाने लवकर भरपाई द्यावी अशी मागणी उमेशकुमार पाटील यांनी केली आहे.
नाव.
मी उमेश कुमार सिद्धगोंडा पाटील, राहणार संख येथील स रहिवासी असून माझे संखच्या हद्दीमध्ये जेडीकुडी म्हणून ओळखतात हे संख. ह्याच्यामध्ये एकशे सत्तेचाळीस अब्लिक दोन हे सर्वे नंबर माझे शेताचे आहे. या शे ह्या शेतामध्ये माझे आणि माझ्या बहिणीचे असे मिळून दहा एक साडेदहा एकर शेती आहे, शेतजमीन आहे. या जमिनीमध्ये काल र संध्याकाळी साडेचार वाजता शॉर्ट सर्किटच्या ह्याच्यामुळे ह्यानं आणि व भरपूर नुकसान झालेले आहे. शेतामध्ये ऊसाचं पीक होतं आणि श्रीगंधाचं शेती पण होतं, केळीची बागा आणि इतर झाडे च्या ह्याचे चिक्कू, पेरू, आंबा, नारळाचे झाडे वगैरे सगळे असं जळून नुकसान झालेलं आहे. आणि एक चार चार एकराचं ऊसाचं शेती होतं, दोन अडीच एकरामध्ये चंदनाचं शेती होते आणि एक वीस पंचवीस गुंठा केळीची बाग होतं. हे सगळे ड्रिप ह्याच्या ह्याच्या साहाय्याने आम्ही पाणी पाजवत होतो. हे ड्रिप आणि सगळे नुकसान, भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि शेततलाव पण, शेततलावचे प्लॅस्टिक सगळं जळून खाक झालेले आहेत आणि पाईपलाईनचे पाईपा आणि वायर हे सगळं जळून पूर्ण माझे भरपूर नुकसान झालेलं आहे.
एच डी पी पाईपचे आणि औषध मारण्याचे पंपाचे सर्व साहित्य पण जळून गेलेले आहेत. ह्याचे जरा नुकसान गो गव्हर्मेंट सरकारने घेऊन माझे जरा नुकसान भरपाई मिळण्यास मी सरकारला विनंती करत आहे.
घटनेची माहिती अ, तहसील तहसीलदार किंवा तुम्ही तलाठीला कोणाला दिला का?
हां, काल सम हे झाल्यावर नंतर ना आपल्या आपण शे ना तलाट्यांना कळवलो. आज त्यांनी येऊन पंचनामा वगैरे केले.
घ घटनेचे पंचनामा करण्यात आले.
हां, पण करायला आलेत आणि करायला लागलेत पंचनामा.
अच्छा, एकूण किती नुकसान झाले तुमच्या अंदाजे?
तर अंदाजाने ड्रिप्सच एक लाखभर, लाख दीड लाखाचं हे होतं आणि पाईप आणि शेतलावाचे प्लॅस्टिक असं मिळून एक चार तीन चार लाखाचे माझे नुकसान झालेलं आहे.
चंदन झाडाचे किती नुकसान झाले
आता मी त्याचं किंमत कसं करू शकतो?
अंदाजे?
आता पा चार साडेचार पाच वर्षाची हे हे झाडं आहेत. पूर्ण आत्ता बघितले की नाही त्याचं सगळं पूर्ण हे झालेलं आहे. मग आता त्याचं नुकसान मला सांगता येत नाही आणि त्याचं किंमत पण मला बांधता येत नाही.
तर तुमचं का म्हणणं काय आहे?
त्याचं उत्पन्न नाही नाही त्याचं उत्पन्न भरपूर आहे म्हणूनच आम्ही ते चंदनाचं हे केलं आहे. एक पंधरा वर्षानंतर त्याचं कोट्टे एका कोटी दोन कोटीच्या हिशोबाचं हे असतं त्याचं. आता मला त्याचं किंमत करता येत नाही. किंमत त्याचं सांगितलं तर भरपूर आहे, पण आता काय सांगता येत नाही. आता झाडाची आता चार पाच वर्ष त्याला जगवलं आहे, आता हे केलं आहे आणि निदान नाही नाही म्हटलं तर एक पन्नास लाखाचं हे आहे चंदनाच्या झाडाचे.
अच्छा, तुमचं मागणी काय आहे आता?
शासनाकडून त्याचं पाहणी होऊन आणि पंचनामा होऊन चांगलं आपल्याला योग्यरित्या काहीतरी आपल्याला नुकसान भरपाई मिळावी ही विनंती आहे.